नऊ डिसेंबर भगवंताच्या मार्गात असणाऱ्याने नामरूपी अंकुशाने अभिमानाला हुसकून लावावे खरे पाहिले असता या देहबुद्धीचा जोर व्हायला कारण म्हणजे आमचा अभिमान होय अभिमानाने सद्गुण जाऊ लागले तर काय उपयोग ज्ञानी आणि अज्ञानी यांच्यात मुख्य फरक म्हणजे ज्ञानी अभिमान टाकतात तर अज्ञानी लोक तो वाढवतात अभिमानासारखा मोठा शत्रू नाही अंतरंगातल्या या शत्रूचा आपण शोध घ्यावा आणि त्याचा योग्य बंदोबस्त करावा नुसत्या सत्कर्माने अभिमान जात नसतो सापाला दूध घातले तरी त्याचे विषच होते अभिमानाला कोणतेही कृत्य घाला तो वाढतच जातो आता याकरिता सत्कर्मे करण्याचे सोडावे असे नाही परंतु अभिमान न बाळगता ती करावीत मी करता ही भावना सोडावी ज्या विषाचा ताप येतो तेच विषा मी ताप घालविण्याकरता टोचतो त्याप्रमाणे अभिमान वाढविण्याकरिता जी कृत्य कारणीभूत होतात तीच तो मारण्याकरिता उपयोगात आणावी अभिमान हा बारशाला आपल्याबरोबर येतो आणि बाराव्यापर्यंत आपल्या जवळच राहण्याचा प्रयत्न करतो म्हणून नामरूपी अंकुशाच्या योगाने त्याला वेळीच हुसकून लावणे आवश्यक आहे आपल्या विहिरीमध्ये खारट पाणी आहे म्हणजे आपल्या अंतःकरणामध्ये निंदेची घाण आहे समजा वरचे खारट पाणी काढून टाकले आणि जास्त खोल खनले तर एखादी वेळी गोड्या पाण्याचा झरा लागण्याचा संभव आहे मग त्या विहिरीचे पाणी गोड होईल म्हणजे आपण जर अभिमान टाकला निंदा बंद केली आणि अंतर्मुख होऊन भगवंताला शोधला तर त्याच्या प्रेमाचा झरा लागून आपले अंतःकरण त्या प्रेमाने भरून जाईल आपल्याकडे अशी म्हण आहे की जे आडात आहे तेच पोहऱ्यात येते विहिरीमध्ये जर खारट पाणी असेल तर तेच पोहऱ्यामध्ये येणार हे जसे खरे त्याचप्रमाणे आपल्या मनात जे असते तेच बोलण्याच्या रूपाने बाहेर पडते बोलण्यावरून माणसाच्या अंतःकरणाची परीक्षा होते ज्याला निंदा आवडते त्याच्या पोटात घाण असलीच पाहिजे काही लोक दुसऱ्याचा उत्कर्ष सहन न झाल्यामुळे त्याची निंदा करतात दुसऱ्याचे चांगले त्यांना पाहवत नाही काही लोक दोष आपल्यावर येऊ नये म्हणून दुसऱ्याची निंदा करतात काही लोकांची दृष्टीच अशी वाईट असते की दुसऱ्यामध्ये दोष असो वा नसो त्यांना आपला दुसऱ्या दोष दिसायचाच भगवंताच्या मार्गात जाणाऱ्याने दुसऱ्याच्या ठिकाणी दिसणाऱ्या दोषांचे बीज आपल्यामध्ये आहे हे ध्यानात ठेवून वागावे त्याने दुसऱ्याची निंदाही करू नये आणि आपल्या सामर्थ्याचा व गुणाचा अभिमानही बाळगू नये लोकांनी जे करू नये असे आपल्याला वाटते ते आपण स्वत करू नये प्रपंचाचा सहवास वरवरचा असावा त्याचा वास आत नसावा आत फक्त भगवंताचाच वास असावा त्यामुळे आतील सर्व दोषांचे उच्चाटन होऊन मनाला शाश्वत शांतीचा आस्वाद घेता येईल श्रीराम जय राम जय जय राम, राम। आजचा सुविचार संसारी दुःख झाले फार त्याला उपाय एकच सार भगवंतापायी ठेवावे मन विषय सोडून द्यावे आपण जय श्रीराम